आहे त्यांनाच करार करून घेणार. ते करार रितसर जेवढ्या दिवसाचे वर्षाचे असतील ते करून घेणार आणि त्याच्यात हे बंधन घालणार का तुम्ही भाड्याने देऊ नाही दिल्यास तुम्हाला ग्रामपंचायतने आकारलेल्या रकमेच्या दुप्पट रक्कम भरावी लागेल. असं आपण ग्रामसभेने आजच्या ग्रामसभेच्या यांनी त्या गाड्यांचं सुद्धा हे करू आणि नवीन गाड्यांमध्ये ते गाळे प्रॉपर्टी म्हणून आजींनी सांगितल्या पद्धतीने का प्रॉपर्टी म्हणून घेऊन ठेवता येणार नाही, यासाठी भाड्यानेच देता येणार नाही दुसऱ्याला, हा नियम करून घेऊ.
500 ठेवले तर त्यांना 1000च भरायचे नाही, 4000 भाडं घेणार आहेत.
आपण बरं का, आपण त्या पटीत इकडचा आपण दुरुस्त करून घेऊ. एक वर्ष झाले आपल्याला, परंतु आपल्या ज्या बाबी त्या बाबी कंप्लीट झाल्याशिवाय विनाकारण ग्रामपंचायतची इमारत पाडून ठेवली असती तर ते बरोबर नाही. म्हणून आपण आता ज्या वेळेस आपल्याला प्रत्यक्षात काम हाती घ्यायचंय, आपल्याला गाड्यांची लिलाव करायचंय, प्रत्यक्षात काम हाती घ्यायचंय, तुम्ही सांगितलेल्या पद्धतीने ही सर्व जागा 8 दिवसात तुम्ही सांगता तिचा आमचं जे आपलं माप आहे ते कम्प्लिटली रिकामं करून घेणार आणि रिकामं करून घेतल्यानंतर 2 दिवस प्लॅन आहे.
सुभाष, टोटल किती आहे स्क्वेअर फूट?
टोटल स्क्वेअर फूट म्हणजे 9.6 बाय 29 आणि 9.9 कॉम्प्लेक्स आहे ना, 5287 square foot total square foot 5287 आहे.
टोटल पूर्ण कॉम्प्लेक्स स्क्वेअर
9.6 बाय 29 आणि 9.9 बाय 29 असं गाड्यांचं स्वरूप आहे. थर्ड फ्लोअरला सभागृह आहे, सभागृहाच्या बाजूला गेस्ट हाऊस आणि अद्ययावत टॉयलेट बाथरूम याची व्यवस्था आपल्याकडं पूर्वी अधिकारी आले वगैरे आले कोणी नव्हती, तर ही संपूर्ण व्यवस्था आपण यामध्ये धरलेली आहे. वॉशरूमची गाळेधारकांसाठी आपण जे वॉशरूम वरती केलेलं आहे ते गाळाधारकांसाठीच आहे. आणि आपलं पाठीमागे इथून जी जागा राहील जायला, आपल्या पाठीमागे अद्ययावत 10 लाखाचं टॉयलेट बाथरूमचं काम एक 2 ते 3 दिवसात चालू होईल. त्याचं एस्टिमेट टेंडर वगैरे सर्व झालेलं आहे आणि ते आपल्या सर्वांच्या विनियोगासाठीच आहे.
आपल्या आजच्या या विशेष ग्रामसभेचे अध्यक्ष आपल्या गावचे सरपंच संतोषजी भांगरे, त्याचप्रमाणे पोलीस पाटील शिवाजी हांडे, आमचे मित्र सदस्य शिवाजी आरोटे, रवी हांडे, त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील ज्या जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत त्या शाळेचे सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे आपले पशुवैद्यकीय अधिकारी मॅडम, त्याचप्रमाणे जमलेले सर्व ग्रामस्थ, त्याचप्रमाणे सर्व जे युवा उद्योजक आहेत जे गाळे घेण्यासाठी सर्वजण आपण या ठिकाणी आपल्या सूचना मांडण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थ या ठिकाणी जमलात. मी सर्वप्रथम ग्रामपंचायतच्या वतीने सर्वांचं आभार मानतो. खऱ्या अर्थाने आपण गेले 5 ते 10 वर्ष झाले आरोटे सर सरपंच असल्यापासून आपणा सर्वांची या ठिकाणी मागणी होती की आपल्या गावामध्ये आपल्याला जे युवा उद्योजक आहेत त्यांच्यासाठी एक चांगल्या प्रकारचं शॉपिंग कॉम्प्लेक्सची आवश्यकता आहे. जे आपलं ब्राम्हणवाडा ग्रामपंचायतचं आणि सोसायटीचं जे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे या ठिकाणी जागा कमी पडत आहे आणि नवीन जे उद्योजक आहेत, नवीन जे व्यावसायिक आहेत त्या व्यावसायिकांसाठी आपल्याला जागा उपलब्ध नाही. आणि म्हणून आपण जुन्या ग्रामपंचायतचं निर्लेखन आपण एक वर्षापूर्वीच मिळवलेलं होतं. त्यात आपल्याला काही अडचणी होत्या, आपल्याला ज्ञात आहे, काही अतिक्रमणांच्या अडचणी देखील आपल्याला आलेल्या होत्या आणि त्या अतिक्रमणाबाबतीत कोर्टात सुद्धा आपण लढा दिलेला होता आणि त्या लढ्यात जागा आपलीच असल्यामुळे आपण यशस्वी होऊन ते अतिक्रमण देखील काढलेलं आहे. आणि उर्वरित ज्या सूचना असतील, सूचना खऱ्या अर्थाने आपला प्रोग्राम एक वर्षापूर्वीच आपलं एस्टिमेट झालेलं होतं, परंतु आलेल्या अडचणींना सामोरं जात एक वर्ष आपलं उलटून गेलं आणि थोडंसं लेट झालं. कारण जर कायदेशीर बाबी पुढे आल्यानंतर त्या सॉल्व्ह केल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येत नाही. परंतु आज आपण ही विशेष ग्रामसभा आज यासाठीच आयोजित केलेली आहे की आपल्या सर्व कायदेशीर बाबींची पूर्तता आपण केलेली आहे आणि एक आपण चांगलं शॉपिंग कॉम्प्लेक्स, 10 गाळ्यांचं शॉपिंग कॉम्प्लेक्स, त्याचप्रमाणे एक त्याच्या थर्ड फ्लोअर, सेकंड फ्लोअरला आपण एक सभागृह, त्याचप्रमाणे गेस्ट हाऊस, अद्ययावत टॉयलेट बाथरूम अशा प्रकारचा आपण या ठिकाणी ह्या शॉपिंग कॉम्प्लेक्सचा आराखडा या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याचा संपूर्ण आराखडा असेल, त्याचं डायग्राम असेल आणि एस्टिमेट असेल आपल्याला प्राप्त झालेला आहे आणि सर्व त्याच्या टेक्निकल काही सँक्शन असेल आपण घेतलेलं आहे. काही टेक्निकल सँक्शनसाठी आज आपल्या ग्रामसभेच्या अनुषंगाने आपण ते पुढं TS साठी पाठवणार आहोत. त्याचप्रमाणे आजची ही ग्रामसभा घेण्याचं विशेष जे कारण आहे की आपल्याला आज आपण ह्या ग्रामसभेने आपण एक 8 ते 10 दिवसामध्ये या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये होणाऱ्या गाळ्याचं वितरण म्हणण्यापेक्षा आपण त्याचा लिलाव या ठिकाणी आयोजित करणार आहोत. आणि या लिलावाच्या आयोजनासाठी आपल्या जर काही सूचना असतील तर त्या सूचना आपण मांडाव्यात, कारण अटी शर्तीमध्ये त्या सूचनांचं आपण त्या सूचना नक्कीच आपण इथं घेऊ आणि ज्या अटी शर्ती ग्रामपंचायत ठेवल त्या अटी शर्तींनी या गाळ्यांचा 1 ते 10 या क्रमाने आपण लिलाव करणार आहोत. थोडक्यात सांगायचं झालं तर आपल्याकडे 10 गाळे होतात. 10 गाळ्यांमध्ये आपले जे 6 गाळे आहेत ते 9.6 बाय 29 ह्या मापाचे गाळे आहेत. म्हणजे सर्वसाधारणपणे 9.6 म्हणजे 9.75 ते 29, एक 4 सेंटीमीटर कमी 10 फुटाच्या आसपास त्याची 10 बाय थोडक्यात म्हणजे 9.75 बाय 29 असं त्याचं माप असेल. आणि 4 गाळे आहेत ते 9.9 म्हणजे 10 येतं जवळजवळ 9.9 बाय 29 असं त्याचं मोजमाप आहे. आपण त्यांची निर्धारित किंमत आपल्याला एस्टिमेट प्राप्त झालेला आहे. ते अंदाजे एस्टिमेट आपलं जवळजवळ 98 लाखाच्या आसपास ह्या सर्व बांधकामाचं एस्टिमेट कॉस्टिंग आहे. आणि सर्वसाधारणपणे या सर्वाचा विचार केला तर बांधकामाला लागणारी रक्कम ही 98 लाखाच्या आसपास असेल, त्याचं टेंडर होईल आणि ते टेंडर झाल्यानंतर आपण तात्काळ आपण एवढ्या 8 ते 10 दिवसात त्याचं टेंडर 10-12 दिवसात 15 दिवसात आपण त्याचं टेंडर करणार आहोत. परंतु टेंडर करण्यापूर्वी आपल्याला त्या गाळ्यांचा लिलाव करायला लागेल आणि म्हणून खऱ्या अर्थाने आजची आपण ही ग्रामसभा आयोजित केलेली आहे. तर आज 7 तारीख, आज 7 तारीख आहे, तर 17 किंवा 18 तारखेला या गाळ्यांचा लिलाव आपण जशा सूचना करणार त्या गाळ्यांचा लिलाव आपण या ठिकाणी घेणार आहोत. त्या गाळ्यांची कॉस्टिंग जे 9.6 बाय 29 गाळे आहेत त्याची ग्रामपंचायतची मूळ किंमत 9 लाख रुपये आहे. त्याचप्रमाणे 9.8 बाय 29चा जो गाळा आहे त्याची कॉस्टिंग 9,28,000 ह्या ग्रामपंचायतीने ठेवलेला आहे. तदनंतर त्याच्यानंतर पुढील लिलाव चालू होतील अशी मी आपणास सूचना करतो. आणि बाकीच्या काही सूचना आपल्या जर समोरून असतील तर त्या सूचना आपण सांगाव्यात. काही अटी शर्ती तुम्ही आपण जरी काही मांडायला सांगितलं, इकडे घ्यायला सांगितलं तर त्याचा आपण विचार करून आपण त्या ठिकाणी ठेवू आणि एक 17 किंवा 18 तारखेला या गाळ्यांचे लिलाव ठेवू. आणि या गाळ्यांच्या लिलावासाठी मूळ रक्कम आपण जी रक्कम ठेवणार आहे त्याच्यात थोडक्यात बाकीच्या अटी शर्ती आपण सांगणारच आहोत, परंतु मूळ जे अट आहे तर 1 लाख रुपये ज्याला लिलावात भाग घ्यायचा आहे त्याला 1 लाख रुपये अनामत ग्रामपंचायतकडं ठरलेल्या तारखेच्या आदल्या दिवसापर्यंत आपल्याला चेकनी अथवा रोख स्वरूपात जमा करावी लागेल. आणि मग बाकीच्या गोष्टी आपण अटी शर्ती आपण त्यानंतर सांगणारच सांगूच. बाकी काही आपल्या सूचना असतील तर आपण उभं राहून बोला किंवा बसून बोललं तरी काही हरकत नाही.
आपण जे गाळेधारक असतात, म्हणजे जुना आता आहे, पप्पा आहे, मामा आहे, मारवाडी मामा आहे, जुनी तुम्ही जो गाळा घेणार आहे डिपॉझिट पोटी किंवा भाडेतत्वावर, माझी एक सूचना आहे की जो डिपॉझिट भरून गाळा घेणार आहे त्या डिपॉझिट धारकाने दुसऱ्याला गाळा भाड्याने देऊ नये, अशी या ठिकाणी मी सूचना करतो.
स्वतः वापरला पाहिजे.
वापरला गेला पाहिजे.
हे पहा, हे पहा, ऐका ना बाबू, अरे बाबू, हांडे पाटलांनी मांडलेली सूचना अगदी योग्य आहे का?
जो व्यवसाय करणार आहे त्यालाच तो जादा भाडे
जो ह्या गोष्टी मी पाहिलेल्या आहेत आणि मी बऱ्याचशा ग्रामसभेमध्ये मांडलेले की बरोबर आहे ना?
त्याचं कारण सुभाष, एकच शब्द, फक्त एक शब्द. काय होतं, भाडं कमी ठेवतं, सचिनने सूचना केली, पण तो जो गाळधारक आहे ना, भाडं दुसरं जादा घेतो, म्हणून ही सूचना माझ्या मी मांडलेली आहे.
जास्त घेणार, डिपॉझिट घेणार आणि भाडं जास्त घेणार.
हे पहा, आपण पूर्वी सुद्धा सचिन, ए सचिन, आपण नाही नाही, आपण पूर्वी सुद्धा आपण
काही.
ज्याच्याकडे पैसा आहे तो निलाव सुद्धा वाढवून घेणार ना.
आजी आजी.